न्याय हक्कासाठी, धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी वडवणी तालुक्यातील समस्त समाज बांधवांनी तहसील कार्यालयावर संवैधानिक मार्गाने जो रीतसर या तहसील कार्यालयाचे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाद्वारे समाजांनी त्यांच्या भावना या प्रशासनासमोर मांडण्याचे एक संवैधानिक पद्धतीने काम केलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी सर्व समाज जमा झालेला आहे. तरी मी या समाजांच्या भावना जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. या शासकीय स्तरावर, योजनाच्या स्तरावर STमध्ये आहेत असं गृहीत दिलेलं आहे. तसंच फक्त त्यांनी कागदावर लिखित स्वरूपात द्यावं हे अगदी चांगल्या पद्धतीने यांनी इथं व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर आपल्या नेमकं धनगर समाज हा आपण मागास आहे, आदिवासी आहे, ST आहे, तर कोणकोणत्या गोष्टीमुळे तो STमध्ये मोडतो किंवा कोणत्या मागासलेल्या गोष्टी आहेत त्या आपण या प्रशासनासमोर आमच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पहिली मुख्य मूळ मागणी अशी आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये ज्या 47 जाती आदिवासीच्या लिखित केलेल्या आहेत त्याच्यामध्ये 36व्या क्रमांकावर OBC Dhangar Oraon असा समावेश केलेला आहे ऑलरेडी. आमची मूळ मागणी काय आहे हीच समाजाला आणि जमातीला जर कळत नसेल तर ही फार शोकांतिका आहे. आमची मूळ मागणी एकच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये पुष्ट क्रमांक 36वर धनगर ओरान जो समावेश केलेला आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची. कोणत्या पद्धतीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक अध्यादेश काढायचा, धनगर आणि धनगड एकच आहे, आणि तो अध्यादेश काढून तात्काळ जिल्हाधिकारी यांना पारित करायचा आहे आणि त्याच्यानंतर STचे प्रमाणपत्र राज्यातल्या जमातीला इश्यू करायचे. ही मूळ मागणी आहे. त्याच्यामुळं जी मागणी आहे ती घटनेला धरून आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये पहिल्यापासूनच समावेश केलेला आहे. आम्ही समावेश करा असं आतापर्यंत म्हणत नाहीत. पहिला मुद्दा आहे संघटना, विविध संघटना म्हणतात समावेश करा, समावेशाचा अजिबात मागणी नाही, ही अंमलबजावणीची मागणी आहे. आणि बाबासाहेबांनी ऑलरेडी घटनेमध्ये पुष्ट क्रमांक 36 वर समावेश केलेला आहे, याचा आमची मागणी ती आहे. आणि धनगर समाज हा रूढी परंपरा यांच्या डोंगरदरामध्ये फिरणारा समाज आहे आणि वाड्या वस्त्यावर राहणारा जमात आहे. याचं सर्वेक्षण झाल्यानंतर 94ला BK Kokran ज्यावेळेला मोर्चा काढला होता त्यानंतर एक सर्व संरक्षण झालं होतं राज्यामध्ये आणि झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी धनगर आदिवासी आहे असं आदिवासी आयोगाने सांगितलं होतं त्यावेळेला. त्यानंतर त्यामध्ये रिपिटेशन झालं, कोर्टामध्ये गेलं. त्यानंतर अलाहाबाद उच्च न्यायालयानं धनगर आणि धनगड एकच आहे, त्वरित STच्या प्रमाणपत्र लागू करण्यात यावं असं देखील अलाहाबाद उच्च न्यायालयाने 2009 मध्ये सांगितलं. ही आमची मूळ मागणी आहे, कोणची ST आरक्षणाची. बाकी कुणाला विरोध नाहीये, विरोध करण्याचं काही आमचं कारण नाहीये. फक्त ज्या ज्यावेळी आमचा आरक्षणाचा लढा, जसं आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कधीही पाठीमागे राहिलेलो नाहीयेत, आम्ही वेळोवेळी पाठीशी खंबीरपणे राहिलो, तसं मराठा समाजाने धनगर समाजाच्या ज्या काही मागणी आहे, मूळ मागणी ST आरक्षणाची अंमलबजावणी, त्यांच्यासाठी आमच्या पाठीशी राहाल अशी आशा बाळगतो.
ज्या पद्धतीनं आताच यांनी समाजात कशा पद्धतीनं तो मागास आहे हे त्यांनी आमच्यामार्फत शासनापर्यंत मांडण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर धनगर समाजाने आपला मूळ मागणी भरकटू न देता आपला मूळ उद्देश लक्षात ठेवून इतर भूलथापांना बळी न पडता आपल्या धनगर समाजाची समाविष्ट नसून तर फक्त अंमलबजावणी करून घेणे एवढाच टप्पा बाकी आहे. यांनी आताच समाज माध्यमापुढे या ठिकाणी तहसील निवेदन त्यांनी सांगितलेलं आहे. या अंकुश पवार, वडवणी प्रतिनिधी.